तर चला, मसाला आता आपला झालेला आहे आणि आता मी मिक्स करून घेते ह्याच्यात. टक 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 टक. खोबरं किसताना हात सटकला की इथून टक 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 होईल माझं चांगलं. नमस्कार, मी अंजली. स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. कशात सगळे नक्कीच सांगा कमेंट करून. सगळे मस्त असतील, स्वस्त असतील आणि मजेत असतील अशी स्वामीचरणी प्रार्थना. तर आत्ता भाजी बघा काय काय घेऊन आले. आता दुकानातून आले आणि मिस्टर कसे ऑफिसला जायच्या अगोदर कसं भाज्या आणून देतात ना, तर भाज्या बघते काय काय आणून दिलेलं आहे. ह्या भाज्या खरं आणले खरं, पण मुलं खायला कंटाळा करतात. हे म्हणजे जर समजा चायनीज बनवलं तर त्यातलं शिमला मिरची खातील, पण असे खाणार नाहीत शिमला मिरचीची भाजी. हे पूर्ण सगळ्या गावठी भाज्या आणलेल्या आहेत. ही फ्लावर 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 आणि ही आहे ना फ्लावर काढून आपण हे जे फेकून देतो ना, तर फेकून न देता ह्याच्यामध्ये एकदा ट्राय करून बघा. ह्याच्यामध्ये ना चणा डाळ टाकून भाजी बनवायची, खूप छान लागते. आणि त्याच्यानंतर ओ बापा, मटार बघा किती आणलेले आहेत. पाव किलो आणलेले आहेत की काय. हे सगळे गावठीवाल्यांकडनं आणतात. ही गावठी गवार म्हणजे याला बावची बोलतात. काय ही तोडायला ना लय वेळ, म्हणजे याला खाज पण उठते आणि हे केस असतात ना बाजूचे काढायला लय डेंजर टाइम लागतो. हे गावठी वांगी, हे काटेरी वांगी आहेत. याचं भरीत बनवणार मस्तपैकी. किंवा म्हणजे भाजीला काय नसेल तर वांगा बटाटा बनवलं मस्त होतं. हे दोडके आणलेले आहेत. आता बघूया आता ह्यातलं काय बनवायचं. आता आम्ही दुपारी तिघेच, एकच पुलाव भात बनवू काय? हा, रोज तर दोन्ही टाइम तुम्हाला भाकरी चपाती, दोन काय तीन टाइम.
मसाला बनव.
मसाला बनवायचा आज पहिला, बघूया मसाला बनवते. कांदे कापून, कांदे कापायचंच टेन्शन असतं, डोळ्यातनं पाणी येतं ते. आणि पाण्यामध्ये ठेवले तर कसं त्याचं पूर्ण चव निघून जाते, मग पचपचीत होतो असा मसाला. कारण आपण ठेवतो ना झोंबू नये डोळ्याला कांदे म्हणून पाण्यात ठेवतो, तर त्याच्यामुळे कसं पूर्ण टेस्ट बिघडून जाते. तर आता बघूया, आता ते आले आणि आता जरा बघूया, नाश्ता करते आणि हे सिरम लावते. ट्राय करायला आणलेलं, पहिलं मी लावायची सिरम, हेअर सिरम. आणि आता केस कापले, केस तर वाढत आहे. चला. तर आता मी काय बनवते, कमेंट होती, आईने बनवलेला मसाला मी दाखवला होता ना शॉर्ट व्हिडिओमध्ये. तर आईसारखं काय आपल्याला जमू शकत नाही, पण तसं ट्राय करणार आईच्या पद्धतीने आमचा कोकणी मसाला बनवण्याचा. आई कसं बिना पाण्याचा बनवते आणि मिक्सर लावायला काय आता मोठी झालीत मुलं, ते लावणार, मी तयार करून देणार आणि भाजून घेणार आहे ना.
हा.
आता हे बघा, ही वेळी आहे, ह्याला वेळी बोलतात, काय काय जण मोळी बोलतात. तर साहित्य काय काय लागतं मी सांगते तुम्हाला.
तर आता काय काय घेतलंय बघा. हे 2 वाटी खोबरं घेतलंय आणि त्याच्यानंतर अद्रक. तर खोबरं बोलली, अद्रक घेतलंय, कोथिंबीर घेतले, कोथिंबीरचे देठ पण तुम्ही घेऊ शकता. लसूण घेतले, लसूण बघा गावठी आणलेलं आहे, असा असतो गावठी, मस्त एकदम फोडणीला दिले ना की भारी. आणि हे मसाल्यासाठी आम्ही मोठे कांदे आणतो, कारण मसाल्याला मोठे कांदे बरे पडतात. आणि जर आपल्याला भाजीला फोडणीला द्यायला वापरायचे तर आम्ही ते छोट्या कांद्याचा स्टॉक आपल्या रूममध्ये आहे. आता हे काय करायचं, आपल्याला कापून घ्यायचं आहे आणि खोबरं किसून घ्यायचं आहे. हे साफ करते, सगळं तयार करते, मग तुम्हाला मी दाखवते भाजताना.
हो.
तर लग्नाच्या अगोदरचं सांगते, आमच्या आईचं ना एकच टोप असायचा मोठा, तो टोप भरून ती म्हणजे कांदे खोबरं वगैरे सगळं चिरून वेळीवरच, वेळी आमची फेमस आहे आणि तिला धार पण भरपूर. ही पण मी वापरत नव्हती जास्त, कारण चुरीवरच पटापट आपलं. तर ती वापरायला सुरुवात केली, आता मी पण आपली वापरते आई आल्याच्या नंतर. आईच्या हातचं तर टेस्ट येऊ शकत नाही, परत परत तेच बोलते. खरंच भारी एकदम. मी दुकानात आले नाही काय सुगंध सुटला होता, एक नंबर. आणि तिने चिकन किमा बनवलेला, एक नंबर. प्रत्येकाच्या आईच्या हातचं म्हणजे बोलतात ना. तुझी मम्मी बनवते की नाही रे चांगलं जेवण?
हा.
तुझी मम्मी कोण आहे?
हा.
तुझी मम्मी कोण आहे?
मम्मी आता मम्मीच असणार ना.
जेवण बनवता येतं का मम्मीला तुझ्या?
मग आता हे काय बनवते?
अच्छा, मी तुझी मम्मी आहे.
नाही, मला माहित नव्हता.
आज माहिती पडलं ना?
हा गाईस, मला आता माहित पडला.
हे बघा, हे असे झोमतात ना, म्हणून मसाला बनायचा म्हणजे नाकी नऊ येते, खाताना मजा येते. म्हणजे कडधान्याच्या बाजूला म्हणजे भाजीला मसाला नसेल तर टेस्टच नाही. कारण कसं आहे, मग कडधान्य एका बाजूला, कांदा एका बाजूला आणि पाणी एका बाजूला असं होतं. म्हणून मसाला पाहिजेच. आणि आयत्या वेळी जर भाजी बिजी नसेल तर आमच्याकडे बघा, हे कोकणामध्ये ना असा मसाला घेतात, मग मिरची पावडर घेतात आणि मीठ घेतात.
मीठ.
माझ्या पोरांना तर खूपच आवडतं ते.
आणि चपाती. काय भाकरी.
आणि चपाती किंवा भाकरी. आणि आता सगळं आई आल्यापासून, आता आई पुण्याला गेली, पण आई आल्यापासून नाचणीची, ज्वारीची, बाजरीची भाकरी सगळे खायला लागले आता दोघं. फक्त भाज्यांचेच नाटके चालू आहेत त्यांचे. तर चला टू बी कंटिन्यू करू. आता हे सगळं तयार करून घेते मी. तर आता खोबरं किसून घेते. खोबरं किसताना पण माझ्या डोक्यात एक आयडिया आलेली आहे. ते मी आता टक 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 टक. खोबरं किसताना हात सटकला की इथून टक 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 होईल माझं चांगलं. एकदा झालेलं आहे असं माझ्याबरोबर.
मस्तपैकी हात माझा पूर्ण लँड झाला होता, किसला गेला होता आणि चालपट आहे, डेंजर एकदम. तर चला हे आता मी किसून घेते. तर हे बघा, खोबरं किसून घेतलंय, ते लसूण सोलून घेतले, अद्रक कापून घेतलंय, कांदे बारीक चिरून घेतले आणि कोथिंबीर चिरून घेतले. आता हे फ्राय करायचं आपल्याला, म्हणजे भाजून घ्यायचंय. पहिलं मी खोबरं भाजून घेते आणि खोबरं आपल्याला लालसर असं भाजून घ्यायचंय. आता हे खोबरं भाजून घेतलंय मी लालसर असं. आता कांदे भाजून घेऊया. कांद्याला कसं आपलं आमचं पाणी सुटतं. कांदे याच्यामध्ये टाकते मी. कांदे ऍड केले याच्यात, कांदे, अद्रक आणि लसूण. आणि आता तेल टाकते, राईचं तेल. तुम्ही कोणतंही तुमच्या घरात तेल वापरता ते ऍड करा. बस आता हे मिक्स करून ह्याच्यावर झाकण ठेवते, जे आमच्या पाण्यातच ते चांगलं भाजून जाईल. तर हे बघू शकता मसाला बघा कसा भाजून घेतलाय. हे पूर्ण खोबरं चांगलं भाजून घेतलंय खरपूस असं, आणि कांदा पण एकदम मस्त भाजलाय. तर आता कांदा मी ह्याच्यामध्ये हे करून घेणार आहे. आणि 2 वाटीला मी 5 मोठे कांदे घेतले होते. आता हे मिक्सरला लावून घ्यायचं आपल्याला, म्हणजे प्रमाण तुम्हाला सांगते. 2 पाकळ्या म्हणजे 2 हे लसणाचे हे घ्यायचे गड्डे, आणि कोथिंबीर पण ह्याच्यातच ऍड करते मी. अद्रक घ्यायचं थोडासा. हे बघा मस्त खरपूस असा भाजून घेतलाय. आता हे मिक्सरला लावून घ्यायचे. हे गरम मसाले पावडर केलेले, तर हे 2 प्रकारचे आहेत, ते ह्याच्यामध्ये ऍड करते. आणि चला आता मिक्सर लावून घेऊया आपण. ओके, जादू जादू करू, मस्त जादू.
हो.
तर चला मसाला आता आपला झालेला आहे आणि आता मी मिक्स करून घेते. ह्याच्यात मीठ पण ऍड केलंय मी. फायनली जसा कलर पाहिजे होता तसा झालेला आहे. पहिले मी म्हणजे वेगवेगळंच लावून घेतलं. आता ह्याच्यात मीठ ऍड करून हा मसाला कसा जास्त दिवस टिकतो आणि थोडाच लागतो, आई बोललेली. आणि मी जो पाण्याचा करायची ना तो मसाला भरपूर लागतो, पाण्याचा मसाला भरपूर लागतो, आणि हा सुका मसाला आहे ना आपला तो कमी लागतो. फायनली आईच्या पद्धतीने मसाला बनवलेला आहे. बघा एवढा झाला, 2 वाटी आणि 5 कांद्याचा है ना.
चला, आता हे एका डब्यामध्ये काढून स्टोअर करून ठेवते. आठवडाभर काय बघायला नको, कारण हे आठवडाभराचंच बनवायचं, कारण मग कसं टेस्ट बदलत राहते ना आपण फ्रीजमध्ये ठेवतो तर. ओके, तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि आजची रेसिपी माझी म्हणजे तुमच्या कमेंट होत्या त्यासाठी मी मसाला बनवला. मसाला पहिले एकदम 2-3 वर्षापूर्वी बनवले होते, पण हा आईच्या पद्धतीने बनवण्याचा प्रयत्न केला. तर तुम्हाला आवडला असेल, कारण कसं हे कसं आहे माहिती आहे, मसाला हा कसा प्रत्येक ठिकाणी कसा वेगळा बनवला जातो. आणि काही काहींचे आता माझ्या इथे एक कामाला येते, ते शेंगदाणे पण ॲड करतात मसाल्यामध्ये, आपल्याला नाही जमत ते, पण प्रत्येकाची पद्धत शेवटी वेगळी. तुम्हाला आमची पद्धत आवडली असेल तर बनवून बघा. आणि चला भेटूया आता अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, हसत राहा आणि हसवत राहा.